सुरेश धस आणि ajitpawar यांच्यात सलग 2 दिवस बैठक, भेटीमागचा गुपित अर्थ काय? सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात मोठा राडा सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. भाजप आमदार सुरेश धस यांनी याच मुद्द्यावरून मोठं रान उठवलंय. अशातच बीड प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करणारे भाजप आमदार सुरेश धस यांनी आज सलग दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री ajitpawar यांची भेट घेतली. सुरेश धस यांच्याकडून वाल्मिक कराडवर सातत्यानं लक्ष्य केलं जात असताना आता ajitpawar आणि धस यांच्यातील बैठकीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. सोमवारी रात्री ajitpawar यांनी मुख्यमंत्री यांची भेट घेऊन सुरेश धस यांच्या बाबतीत नाराजी व्यक्त केली होती. सुरेश धस हे पुरावे नसताना बोलत आहेत अशी नाराजी ajitpawar यांनी व्यक्त केल्यानंतर त्यांची सलग 2 दिवस या दोघांच्या भेटी होत आहेत आणि या भेटीत सुरेश धस यांना समज दिला जाईल असं वाटत असताना सुरेश धस यांची दुसऱ्यांदा होणारी भेट हे प्रकरण वेगळ्या वळणावर जात असल्याकडे अंगुली निर्देश करणारे आहे. पहिल्या भेटीत सुरेश धस यांनी ajitpawar यांना त्यांच्याजवळ असलेले पुरावे दिल्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवाय धनंजय मुंडे कृषी मंत्री असतानाच्या काळात पीक विम्यात घोटाळा झाल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला होता. त्याबाबतचे पुरावे ajitpawar यांनी दिले असल्याची माहिती आहे आणि अशातच आज सुरेश धस यांनी ajitpawar यांची भेट घेऊन उपसा सिंचनसाठी अधिग्रहित केलेल्या जमिनीची रक्कम लवकर देण्याबाबत चर्चा झाल्याचे स्वतः सुरेश धस यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.